आपल्याला मिळालं ते वेगळं अंडा आणि त्यात जगू द्या.
वेगळं अंडा आहे बघ. अं, हे बघ. हा. जर तो फोटो व्हायरल झाला तर अं, काही होऊ शकतं, कारण आहेत ना मोस्ट खालसून जातात किंवा मॉनिटर लेझर्ड घोरपड म्हणतात ना, ते पण खालसून जातात आणि अंडी खाऊन
हा हा कारवाई होईल. मुंगूस पण जाता. येस, घोरपड. कासवाची लाळ असणारी माती ती त्याच्यात ॲड करतोय आणि त्याच्याबरोबर आता सोबत चार अंडी.
दाखव. दाखव ना.
या दोन दिवस थोडा थोडा पाऊस होता, पण आत्ता सध्या तरी चांगलं वातावरण आहे. मस्तपैकी ऊन पडलं आहे आणि बाजूचा एरिया बघा काय भारी वाटतं. आणि असं गावात चालायचं आहे, गाडी अवेलेबल नाही माझ्याकडे सध्या तरी, त्यामुळे आता दक्षिणवाडीत जायचं आहे. सागरी कासवांचे संरक्षण व संवर्धन. आता संवर्धन हा विषय जो आहे ना तोच तुम्हाला दाखवायचा आहे. ह्या कासवांचं संवर्धन आणि त्यासाठी काय करायला लागतं ते आपल्याला बघायचं आहे. कारण नैसर्गिक संवर्धन झालं ना त्याचं तर त्यांना त्या कासवांच्या पिल्लांना थोडा धोका असतो. पण आपल्याला करायचं संवर्धन ना ते मानवी संवर्धन, कुठेतरी त्यातली बऱ्यापैकी पिल्लं जगली पाहिजेत आणि परत समुद्रात जायला पाहिजेत. सो फायनली आलो ते आपल्या चिन्मय गावकरच्या घरी आलो आहे दक्षिणवाडीत. आता चिन्मय जरा तयार होतो आहे. आत्ताच तो मला वाटतं ना समुद्रातून आला आहे आणि त्याला इकडे अंडी मिळाली. सो इकडे चिन्मय आला आहे आणि चिन्मय आज ना भयानक फ्रेशमध्ये दिसतोय.
हम्म, एकदम फ्रेश.
<laughs> एकदम फ्रेशमध्ये. आणि कधी गेलेला का समुद्रात गेलेला ना?
अरे सकाळी आम्ही गेलो ना पाच वाजता समुद्रामध्ये, तर अं, तिकडे गेलो खाली, म्हणजे तिकडे मोरवा साईडचं बीच आहे ना त्या बाजूला गेलेलो.
हां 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 भेरण्याची वेळा कुठली? हा येस येस, भेरण्याची वेळा, आपला हिडन बीच.
भेंडीची, हा तीच. आणि हा हिडन बीच म्हणजे स- सकाळी काळोख होता त्यामुळे आम्हाला काही दिसलं नाही.
हां हां ओके,
पण अं, आता उजेड झाला आणि येताना काय झालं की आम्हाला ती मार्किंग दिसली कासवाची.
येस,
आणि काय झालं की आम्हाला जायचं होतं, बोट लावायची होती, पण काय झालं की लाटं खूप होती समुद्रामध्ये, मग नंतर दाखवतो तुला, लाटं खूप होती, त्यामुळे मग मी पोहत गेलो आणि तिकडे गेल्यावर मला ती मार्किंग दिसली, त्याचा निशाण मी घेत गेलो, तर मला ती अंडी भेटली खाली.
हां हां ओके ओके, हां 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 येस येस येस. म्हणजे सिंगल डबल ट्रॅक असतो ना, म्हणजे कासव.
हा डबल जायचा वेगळा आणि यायचा वेगळा. तर एकूण एकशे तीस एक्स आहे.
या चला आता मी चाललोय, ते हातात मटेरियल दिसतंय, ते अंदाज आला असेल तुम्हाला. आणि तिकडे आपली एस टी पण आली. त्याचं कासवाचं जे घर आहे ना त्यात आपल्याला बांधायचं आहे. मग घरटं घरटं ओके, कासवाचं घरटं. आत्ता अखेर बीचवर आलो, ऊन कडक पडलं आहे. सो आता ही कासवाची जी मार्किंग आहे ना, कासव जेव्हा येतं ते ह्या प्रकारे मार्किंग असतं. आता हे ओरिजिनल नाही आहे, हे बनवलेलं आहे, हे चिन्मयने स्वतः मार्क करून दाखवलेलं आहे.
असे आम्हाला तिकडून बोटीतून येताना दिसली.
ओके, सेम
एक हे जायचा मार्ग, दुसरा यायचा मार्ग.
यायचा मार्ग. ओके, म्हणजे समुद्रात जेव्हा येतं ना ते वेगळ्या मार्गाने येतं. इकडे अंडी घालणार ती आणि मला वाटतं ती दोन तीन ठिकाणी खोदून बघते काय?
हा, म्हणजे प्रत्येक वेळी ती खोदतेच, पण त्याला टेम्परेचर नाही भेटलं ना त्यामुळेच खोदते.
हां, मग दुस ओके ओके.
पण पहिल्यांदा नाही, त्याचं हां तीस टक्के चान्स आहेत की रिटर्न जाऊ शकते.
पण अंडे घालूनच जाते ती, कधी कधी रिटर्न जाऊ शकते. ओके.
कारण काय होतं की काही वेळा जी वरती येते ना तेव्हा कोल्हे कुत्रे तिकडेच असतात आणि ते त्याच्यावरती तुटून पडतात, मग ती घाबरून पळत जाते पुन्हा.
हां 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 ओके. Yes yes yes.
किंवा वरती आल्यानंतर त्याला टेम्परेचर नाही भेटत, मग ती पुन्हा जाते.
हां, म्हणजे बरीचशी कारणं आहेत त्याच्या मागे.
कारण बरीचशी. आणि जर समजा ती सकाळी चार वाजता वर आली आणि दोन तीन ठिकाणी त्याने खणलं आणि त्याला टेम्परेचर नाही भेटलं तर जसा दिवस वरती येणार तशी ती मग घाबरून जाणार.
हां हां. ओके. हां हां. आपल्यासोबत आता ना सुनील दादा आहेत, सुनील मालडकर. दादा, म्हणजे अंडी एक्झॅक्ट दिसली कुठे तुम्हाला?
तिकडे पलीकडे पलीकडे.
म्हणजे तुमचं लक्ष पडलं त्याच्यावर?
हो हा, आमचं लक्ष पडलं.
ओके ओके. म्हणजे तुम्ही एकाच पातीतून येत होता काय दुसऱ्या?
हो, एकाच पाठी हो, एकत्र होतो आम्ही, एकत्र होतो.
एकत्र होता तुम्ही? ओके ओके. हां हां हां. आणि त्याचं न लक्ष पडलं तिकडे, आणि लक्ष नेहमी ठेवतात असते, कारण ह्या बीचवर आहे ना संवर्धन नाही केलं तरी कदाचित ते होऊ शकतात, कारण एवढंच मनुष्यवस्ती आहे इथे, पण त्या बीचवर मनुष्यवस्ती नाही, त्याच्यामुळे अर्थातच आपल्याला तांबडे किनाऱ्यावर आणूनच पुरली पाहिजे ती, एवढं तर नक्की.
हां. हो हो, नेहमी लक्ष असतो. हां. हो, बरोबर. आहे बरोबर. हां हां.
आणि चिन्मय, आत्ता जे मटेरियल आणलं गेलं ना, आता हे जे लाकूड आहे ना ते थोडंसं महागच वाटलं मला, चांगल्यातलं आहे ते, कारण ते चांगलंच वापरायला लागेल, नाही तर ते खराब होऊ शकतं, खाऱ्या पाण्यात होता.
हा बोल ना. हा सांगितलं आहे खाऱ्या खाऱ्या पाण्यामध्ये पाच
मग आता ह्या हे जे महागडं लाकूड आहेत ना, आता हे मला वाटतं पाच सहा खांब तू कुठं लावणार ना ते? ओके, सहा लावणार.
सहा सहा लावणार मग
आणि ते जाळं काय आहे ते, मग आता हा जो खर्च आहे तो स्वतः करतो का?
हो, आम्ही स्वतः करतो.
स्वतः. म्हणजे सरकारकडून काय मदत मिळेल याची आशा करता की नाही करत?
आशा अशी नाही करत, पण त्यांनी दिली तर खूप बरं होईल, कारण खूप जाळी वेळ खूप लागतं. पण देतात ते, त्यानंतर आम्ही जेव्हा होतो तेव्हा जेव्हा आपण करतो, हां मग आपण त्यांना कळवायचं, मग ते स्वतः येऊन बघणार.
हां हां हां. त्यांना रिपोर्ट करता तुम्ही? ओके. हां
जेव्हा बासष्ट दिवसानंतर जेव्हा ती पिल्लं बाहेर येणार तेव्हा आपण त्यांना कळवायचं, मग मग ते कन्फर्म करतात की हो बाबा इकडे अंडी होती.
हां हां हां. ओके.
मग ते मग आम्हाला काय पाहिजे ते ते स्वतः विचारतात तुम्हाला काय पाहिजे ते, आणि ते देतात.
Yes yes yes. मग मी का माझं एक वैयक्तिक सजेशन, इतक्या वर्ष मी बघतो इकडे ही तुम्ही लोक एवढ्या मेहनतीने करताय, ऊन ऊन ताण बघत नाही काही नाही आणि काम करताय, मग शासनाकडून असे पिंजरे का लोक देत नाहीत इतक्या वर्षात? म्हणजे त्यांच्याकडून?
पिंजरे म्हणजे जर लोखंडी किंवा स्टीलचा पिंजरा आपण घेतला तर तो जास्तीत जास्त एक ते दोन वर्ष येईल खारं पाण्यामुळे.
हां हां ओके.
त्यामुळे म्हणजे जर जे फायबरची जाळी प्रोजेक्टसाठी वापरली जातात ना, म्हणजे खेकडा प्रोजेक्टसाठी किंवा माशां प्रोजेक्टसाठी, ती जर दिली तर खूप बरं होईल.
Yes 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 yes. Okay. हां हां हां. म्हणजे आता मला तू सांग, आता तू इतक्या फिरतो सगळ्या किनारपट्ट्या जवळपास तू बघितलास, त्या किनारपट्टीवर कुठे असा सरकारी प्रोजेक्टचा कुठे पिंजरा दिसला का तुला?
नाही, अजून तर नाही
अजून दिसला नाही. म्हणजे गव्हर्नमेंटने याच्यासाठी काय तशी योजना आखलेली नाही आहे काय तो पेन ह्या किनारपट्टीच्या तुम्ही जे kasav sanvardhan करता, उदाहरणार्थ आपले सागर दादा, सागर मालडकर, मग त्यांना त्या स्कीममधून असे पिंजरे अवेलेबल करून दिले पाहिजेत.
नाही अजून तशी नाही. म्हणजे जर हो सर,
साधारण अंडी आपल्याकडे घरटी होतात किती? दहा एक घरटी होतात, कधी कधी जास्त पण होतात.
खूप होतात खूप. हां, गेल्या वर्षी तरी ट्वेंटी फाय झाले.
हां, म्हणजे ते फोल्डिंगचे पिंजरे यायला पाहिजेत.
हां, तुमचं मत बरोबर आहे, ते यायला पाहिजेत.
ओके. हां हां हां. आणि ते सिक्युअर पण होणार, थोडेसे सिक्युअर पण होणार.
त्यामुळे म्हणजे थोडीफार मेहनत पण आमची वाचेल, सिक्युअर पण होणार.
हां,
कारण काही वेळा काय होतं की कोल्हे कुत्रे त्याच्या खालसून जातात आणि किती खाल्लं तरी पण मुंगसं
ते खालून जातात. ओके ओके. हे खणून आहे ना, आता हा पिंजरा इथे बनवला की मला नंतर दाखवणार एक्झॅक्टली मी.
आपण इकडे पण चर मारणार आहोत आणि फुटभर तरी आपण जाळा खाली जायचं प्रयत्न करतो, ते खालसून जाऊन जातात.
हां हां हां. ओके. हां हां हां. म्हणजे तेवढा प्रोटेक्शन. ओके.
पण मुंगसं आहेत ना, मुंगसं ते खालसून जातात किंवा मॉनिटर लेझर्ड घोरपड म्हणतात ना, ते पण खालसून जातात आणि अंडी खाऊन टाकतात.
मुंगूस पण जाता. येस, घोरपड.
आणि दुसरं खत म्हणजे भीती आहे ती म्हणजे खेकडे, बारके खेकडे, ते तर खालसूनच मार्ग काढताना डायरेक्ट अंड्यांतगत पोहोचतात आणि अंडी फाडून खातात.
ओ हां हां हां. हा, अंड्यांपर्यंत जातात. ओके.
ही एक फक्त भीती आहे.
भीती आहे.
हो, बाकी काही तेवढं हे नाही. आणि रात्री तर आपण एक दोनदा येऊन इकडे चेक करून जातोच, त्यामुळे काय हे नाही.
चेक करतो. ओके.
बस झालं ना.
चिन्मय, साधारण मला वाटतं सात बाय आठ आहे ना?
सात दहा बोललंस तरी ठीक आहे.
ओके, सात बाय दहाची एक रूमच झाली ती प्रकारे.
आपल्याला यामध्ये ती नाही नाही आपण आता जागा खूप घेरा खूप मोठा घेतलाय ना, म्हणून यामध्ये आपण सात ते आठ घरटी आरामात ठेवू शकतो.
मग आता याच्यामध्ये एकच घरटं मग? ओके. येस, सात ते आठ.
पण एवढी आपण ठेवणार नाही आहोत, कारण टेम्परेचर सर्वांना सेम भेटायला पाहिजे ना, त्यामुळे आपण जर आणखी भेटली आपल्याला तर आपण दुसरीकडे करा.
ओके. हां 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 हां. ओके. येस. चिन्मय, आता साधारण आपल्याला सव्वाशे अंडे आहेत ना आपल्याकडे?
एकशे तीस
एकशे तीस साधारण अंडी आहेत. त्याच्यामध्ये त्यांचं जिवंत राहण्याचं प्रमाण किती आहे?
तीन टक्के फक्त, तीन टक्के,
तीन तीन टक्के म्हणजे साधारण दहा ते बारा कासव पिल्लं जगणार आतमध्ये.
दहा ते बारा पिल्ल जगणं आतमध्ये गेल्यावर.
ओके. आणि आता मला सांग, ते कासव आता जगलं, मोठं झालं, ते पुन्हा त्याच्यामध्ये फिमेल कासव असणार ना, म्हणजे अंडी घालणार ते.
हां हां मेल. हां,
अंडी घातल्यानंतर ते कुठल्या, म्हणजे आपल्या भारतातच राहतं का बाहेर पण जाऊ शकतं त्याचे?
आता समज आपण इकडे अंडी आपण ठेवली, त्यानंतर पिल्लं गेली, आता त्यातली फिमेल मोठी झाली म्हणजे तीन चार वर्षांनी ती अंडी घालायला आली, तर ती पुन्हा इकडेच येणार जिकडून ती गेली होती, जिथून ती घरट्यातून बाहेर पडून गेली होती ती त्याच हा दहा ते नाही दहा हा दहा ते पंधरा मीटरच्या त्या अंतरामध्ये ती तिकडेच येणार, तिकडेच येणार.
ओके. हां हां. हो, तीन चार वर्ष. येस. ओ हां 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 हां. ओके, म्हणजे ह्या या लोकेशनला येणार, त्या त्या लोकेशनला येणार नाही, ती इथे येणार. ओके, जवळपास येऊन इथे येणार.
हो, म्हणजे कुठेही बाहेर जाऊ दे, किती लांब जाऊ दे.
ओके, म्हणजे येस. ओके, म्हणजे असं कुठल्या बाहेरच्या देशात ते कासव गेलं असं याच्यावर एक्सपेरिमेंट केलं आहे का कधी?
नाही, ते काय अजून तक डिस्कवरी केले असेल, आपल्याला काय माहित नाही.
हां हां, म्हणजे ते काहीतरी टॅग लावतात त्याच्यावर आणि नंतर पाठवून द्या असं.
हा टॅग लावतात, सेट सॅटेलाइट टॅग लावतात, ते माशांवरती जास्त प्रमाणात करतात.
ओके ओके, करतात. ओके.
आता जे इंडेंजर स्पीसीज आहेत ब्लू.
पण आता कोणा कोण याच्यात अनुभव असेल ना त्यांनी जरा कमेंट करून सांगा, तुम्हाला त्यातला माहिती असेल ना. म्हणजे कासव आता इथे अंडी घातली त्याच्यानंतर तो कुठे जातो, किती रेंजपर्यंत जाऊ शकतो, तर माहिती असेल कमेंट करा. चला, आता आमचं काम चालू आहे, एवढं हे पूर्ण करणार, त्याच्यानंतर अंडी इकडे पुरली जाणार.
आणि आता जी इकडे तिकडे जे घालून गेली कासव अंडी ते पुढल्या सीझनला ती तिकडेच घालणार.
ओके. हां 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 येस, घालून गेले.
ती कासव म्हणजे आता घालून गेली ती ती तिकडे. आणि एकेकाळी ती छोटी होती तेव्हा ती तिकडूनच गेली.
येस, म्हणजे ती एक कासव जास्त पुन्हा प्रजनन होऊ शकतं तिचं, म्हणजे प खूप वेळा होते.
खूप वेळा खूप वेळा खूप वेळा.
ओके.
आणि ती जी होती ना आता मोठी झाली कासव, ती छोटी होती तेव्हा ती तिकडे जन्मलेली, तिकडसून बाहेर आलेली पहिलं म्हणून ती तिकडे प्रत्येक टायमिंगला येते अंडी घालायला.
हां हां हां. Yes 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 yes. Okay okay. तिकडे. ओके.
अजून इकडे खूप स्पॉट आहेत, तिकडे अजून कासव यायचे आहेत वरती अंडी घालायला.
येस,
अजून थोडा वेळ आहे, सुरुवात आहे.
म्हणजे आता ही सुरुवात आहे. ओके. आता हे साधारण
हे तिसरा घट आहे, तिसरा घट.
कुठल्या महिन्यापर्यंत आपल्या कुठल्या महिन्यापर्यंत घालते?
नो नोव्हेंबर पासून सुरुवात होते ते फेब्रुवारी, मार्च मार्च एप्रिल तक सुरू असते.
सुरुवात होते फेब्रुवारीपर्यंत. ओके. म्हणजे अंडी घालू शकते मार्च एप्रिलमध्ये पण, उन्हाळ्यात पण घालते.
हा हा उन्हाळ्यात.
हां हां. आता ह्याचा कालावधी काय?
कालावधी किती? बासष्ट दिवस, पंचावन्न ते साठ दिवस.
पंचावन्न ते साठ दिवस, त्याच्या आधी नाही.
हा म्हणजे इकडे आता आपण जेव्हा अंडी टाकून यावरती अशी लेवल करणार ना तेव्हा आपण एक मार्किंग करणार आहोत अशी ते अंडी आहेत तिकडे.
हां हां. येस.
मग थोड्या वेळाने जशी आतमध्ये पिल्लं तयार होणार मग इकडची माती अशी खाली खाली होत जाणार, खाली खाली म्हणजे स्लोप होत जाणार जिकडे अंडी असणार.
हां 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 हां. स्लो होत जाणार, म्हणजे तुला समजणार पिल्लं बाहेर येतात,
हा मग आपल्याला समजणार की एवढे एवढे दिवस झाले आणि पूर्णपणे खाली गेल्यावरती दोन ते तीन दिवसानंतर त्यातून पिल्लं बाहेर येणार.
पिल्लं बाहेर येतात.
आणि तीन चार पिल्लं आली की आपल्याला खणून काढलं तर खूप चांगलं होतं, कारण काही वेळा काय होतं की पिल्लं खालीच अडकतात मातीमध्ये.
हां हां हां. त्यांना वर येता येत नाही.
त्यामुळे दोन तीन पिल्लं आली बाहेर की आपण खणून काढतो आणि थोडा वेळ एक दिवस भांड्यामध्ये पाणी नेऊन ठेवतो त्यांना सेट होण्यासाठी, मग सोडून देतो.
काढतो. ओके. हां हां. सेट होण्यासाठी. ओके. म्हणजे आपल्याकडून तरी त्याचं आउटपुट शंभर टक्के येतं.
शंभर टक्के. हा एखादसं म्हणजे दोन ते तीन टक्के जे आतमध्ये अंड्यामधून बाहेर नाही आलं तर
एखादा पिल्लू मरत असेल. हां, नाही आलं म्हणजे त्याचं काय म्हणतात त्याला, न नैसर्गिकरित्या जातात जवळपास ते.
त्याचं नैसर्गिक आपण आपल्या वतीने पूर्णपणे पूर्णपणे प्रयत्न करतो.
पण आपल्याकडून शंभर टक्के आउटपुट आहे असं म्हणायला हरकत नाही. ओके. चला. आणि आता जाळं घेतलं. सुनील दादा, आता हे यांचा विभाग कुठला, डिपार्टमेंट कुठलं?
हां बोला. Forest department.
Forest. म्हणजे त्यांना कळवायला लागतं ना?
हां हो, त्यांना कळवलं होतं, मग ते त्याला फोनच लागत नाही ना आता, रेंज नाही ना, मग फोन लागत नाही.
म्हणजे आता कळवला तुम्ही? हां हां हां. रेंज नेटवर्क गेलेलं आहे, सॉरी.
मग ते आता येणार ते त्याचा पंचनामा करणार ते.
हां हां हां.
हां
आणि
ओके.
हां.
प्रूफसाठी तुमचे व्हिडिओ आहेत, आपण लिंक पाठवू त्यांना की आम्ही असं असं केलं, अंडी आतमध्ये ठेवली आहेत.
हां हां, बरोबर बरोबर बरोबर. ओके. येस येस येस. चांगल्या कामासाठी नक्कीच आपण आहोत. आणि आता
आपण आता पूर्णपणे चौकोन जो आहे तो खणून घेणार आहोत.
हां हां. ओके, चारी बाजूनी खणणार, म्हणजे ते जाळं आतमध्ये पुरलं जाणार.
चारी हा फुटभर खणणार आहोत जेणेकरून खालसून कोणी जाऊ नये म्हणून.
ओके. हां हां. ओके.
नाही.
आज ऊन खूप आहे.
हो, भयंकर ऊन आहे.
काल काल थोडं कमी होतं, पाऊस लागला ना त्यामुळे.
ओके.
सिंगल लावून ठेवायला.
केबल टाय घ्यायच्या, केबल टाय पटपट काम होणार.
हा, पण ते उन्हाचे बाद होते.
हो ना, हां ते पण आहे ना.
झिप टाय बोलतोय ना तसं बोलायचं.
ओके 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 हां हां उन्हात राहणार पण नाही, त्याविषयी हे आपले उत्तम.
त्यापेक्षा हे मस्त.
आता तिकडे साधारण किती आहेत आता?
तिकडे एकच आहे, एकच घरट आहे.
एकच आहे अजून. ओके. तर ज्यांना कोणाला बघायचं असेल ना, जेव्हा कासव कासवाची पिल्लं समुद्रात सोडली जातात तो डोळ्याने तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला यायचं असेल तर तांबडडेगला नक्की येऊ शकता. तांबडडेगला यायचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनला दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. ते
आपण फोटो काढताना जेव्हा आपण फोटो काढणार तेव्हा हातावरती घेऊन फोटो वगैरे काही काढायचं नाहीये, काहीच त्याला काही त्रास होत नाही.
हां, येस येस येस. कासवाला छेडायचं नाही, म्हणजे त्याला नैसर्गिकरित्या जायला जायचं आहे.
हा, इकडे आम्ही सोडणार, ते आपोआप समुद्रामध्ये जाणार स्वतः.
ओके. हां हां, समुद्रामध्ये जाणार. ओके. त्यांना अजिबात त्याच्याजवळ जायचं ना, त्यांचा मार्ग रोखायचा नाही.
एकदा एकदा सोडलं, बरेच वेळा काय होतं की शूटिंग घेत घेत लोक पुढे पुढे जातात आणि ते कमकुवत असल्यामुळे त्यांना जास्त पोहता येत नाही पाण्यामध्ये, मोठ्या लाटामध्ये.
हां हां, येस येस येस. हां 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 हां.
आणि काय होतात की लाटाचे ते पुन्हा वापस येतात आणि लाटाला घाबरून कॅमेरामॅन पळतात, पळता पळता ते पायाखाली भेटतात.
ओके ओके ओके. हां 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 हां. ओके. Yes yes yes.
लाटाचे वापस आलेले पायाखाली भेटतात, त्यामुळे असे खूप मरतात कासव छोटे.
पाय घालून येतात, मरतात मरतात मरतात.
त्यामुळे
त्याच्यामुळे आता ऑलरेडी कोकणमध्ये यूट्यूबर एवढे आहेत ना, ते सगळे तुम्हाला जागेवर घरी बसून दाखवतात, पण फक्त पाहण्यासाठी या, शूट करण्यासाठी येऊ नका.
म्हणजे तुम्ही लांबचं शूट लांब लांबचं शूट करू शकता, फक्त तुम्ही हातावरती घेऊन स्वतः बरोबर फोटो काढायचा नाहीये.
आमच्यासारख्यांना काम आहेच ते, आम्ही हां ओके, लांबून शूट करा, काढू नका.
हा बस.
ओके, त्याला नैसर्गिकरित्या राहू द्या, जगू द्या.
हा, जर तो फोटो व्हायरल झाला तर काही होऊ शकतं, कारण तुमच्याकडे प्रूफ नाही आहे की तुम्ही त्यांना पाण्यात सोडलं असं, जर तुम्ही त्या तुमच्याकडे ठेवलं असेल तर काही होऊ शकतं ना त्यामुळे.
हां हां, कारवाई होऊ शकते. Yes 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 yes. Okay okay okay. Yes
आणि आता ही आहे शेवटची मार्किंग. आता Half moon आहे ना, पूर्णपणे काळोख आहे, त्यामुळे पाण्याचं स्तर आहे ते वाढलं आहे, त्यामुळे हे बघ इकडे शेवट शेवट पाणी आलंय
yes. हां हां हां, लास्ट इथपर्यंत पाणी येऊ शकतं. हे बघा, इकडे पाणी येणार, त्याच्यामुळे त्याला सुरक्षित जागे म्हणजे थोडंसं वर नेलं आहे.
सुरक्षित. म्हणजे आता जर पाण्याला वरती यावं झालं तर हा जो आहे एक मीटरचा एरिया हा त्याला कव्हर करावा लागणार पूर्ण, त्याच्यानंतर पाणी वरती येणार.
हां हां हां, ओके. हां हां हां,
आणि समजा इकडे पाणी आलं तर आपण इकडे पूर्णपणे सेफ्टी करणार आहोत, म्हणजे माडाची झापं इकडे टाकून पाणी अडवायचा प्रयत्न करणार.
येस, टाकून ठेवणार. फायनली आमचं घरटं तयार झालं आणि आता चाललो आहे त्या अंडी आणायला.
ऊन बघ किती लागते गरम गरम, वारा पण नाही आहे, वारा पण नाही आहे.
<laughs> आणि साधारण आमचा ना आत्ता दीड तास तरी गेला, साधारण दीड तास गेला ना.
हो ते
येस, एवढं छोटं घर बांधायचं म्हटलं तर दीड तास गेला.
चिन्मय, आता ही एकशे तीस अंडी आहेत ना साधारण, मग सगळी कासव तेवढीच अंडी देते का कमी जास्त देते?
कमी जास्त म्हणजे पहिले जेव्हा मला तरी समजायला लागलं तेव्हा तरी कासव दोनशे ते दीडशे, म्हणजे दोनशे ते टू फिफ्टी अंडी द्यायची, अडीचशे पर्यंत.
हां हां हां, म्हणजे अडीचशेपर्यंत. ओके, म्हणजे ॲव्हरेज असायचा त्यांचा, पण आत्ता तेवढी नाही मिळत आहेत.
पण आता हळूहळू हा ॲव्हरेज आता तेवढी नाही भेटत. आता ह्या पाच सहा वर्षामध्ये तरी नाही भेटले ते.
ओके. हां हां हां
आधी भेटायची पण आता नाही भेटत.
ओके. म्हणजे नाही, निसर्ग त्याला कारणीभूत आहे.
हा दुसरं कारण म्हणजे त्यांना हा त्यांना काही खायला नीट भेटत नाही त्यामुळे
म्हणजे जे आता काय मानवनिर्मित होतं आहे ना त्याच्यामुळे खायला नीट मिळत नाही. ओके, पोषण नाही आहे तेवढंसं.
भेटत नाही किंवा त्यांची संख्या कमी झाली, नरांची संख्या कमी झाली.
येस. तर या घराचा दर दरवाजा घराचा दरवाजा आणि आता दरवाजातून आपण एंटर करूया आतमध्ये.
हा आपण केलाय दरवाजा. हे अजून आपलं काम बाकी आहे थोडंफार आतमध्ये, कारण याच्या बाहेरून पण एक मजबूत जाळा लावायचा.
ओके. येस.
हे हे खूप हे पर्सनचं जाळं आहे, त्याच्यापेक्षाही मजबूत जाळं आपल्याला बाहेरून लावायचं
हां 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 बाहेरून लावायचं आहे परत एकदा. म्हणजे आत्ता अंडी पुरून घेणार आणि त्याच्यानंतर ते काम करणार.
हा आता ऊन खूप आहे त्यामुळे संध्याकाळी.
हो, ओके. तर चला अंडी बघूया आणि अंडी आता कशी पुरतात ती बघूया, त्याची काय वैशिष्ट्य आहेत सगळी तुम्हाला सांगतो. आणि चिन्मय, आता ही कुठल्या जातीची आहेत अंडी?
हा Olive ridley.
Olive ridley.
हा
आणि दुसरी का जाती येतात का इथे?
दुसरे म्हणजे अंडी घालायला नाही येत.
इथे येत नाहीत.
नाही.
ओके, फक्त ऑलिव्ह रिडले जाती इकडे ह्या किनाऱ्याला एंट्री अंडी घालते.
हा हो हो
म्हणजे साधारण कुठल्या किनाऱ्यापर्यंत? देवगडला पण घालते का?
नाही, देवगडला नाही. देवगडला मीठ मुंबई जी बीच आहे तिकडे गेल्या वेळी तीन ते चार कासवं आले.
कमी प्रमाणात आहेत. म्हणजे ह्या साईडला, पुढच्या साईडला आपल्या तांबडे आणि हां
तिकडे जर संवर्धन झालं असतं, तिकडचे कोल्हे कुत्रे खाऊन गेले अंडी, तर ह्या वर्षी पण तिकडे अजून जास्त प्रमाणात कासवं आले असते.
हां हां ओके आले असते. ओके. सो आता खड्डा करायचा. किती खोल करणार?
आपण तरी आता हा दोन ते तीन फूट एक मीटर टाकू दोन.
दोन फूट. दोन फूट. ओके.
पण एक निसर्गाची हे बघ ताकद की कासवा जे खड्डे खणतं ते त्याचे पाय फक्त जास्तीत जास्त दहा ते पंधरा इंचच असतात, पाच ते पाय, तरी पण ते तीन मीटर तीन फूट ताकद खड्डा खणतात.
हां हां दहा ते पंधरा इंच. ओके. कसं पॉसिबल आहे? खड्डा तर आपल्याला ते वरच दिसतं ना, खणात असताना दिसतं वरून ना आपल्याला, मग एवढा खोल कसा खड्डा?
हा हा कासव दिसतं ते पूर्णपणे बाजूची माती काढून घेताना पूर्णपणे अर्ध आतमध्ये जातात आणि मग त्याचे पाय खाली पडतात.
हां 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 cross. Okay. Yes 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 yes.
म्हणजे तसा खड्डा कोणी माणूस खणू शकत नाही.
माणूस सेम टू सेम कॉपी नाही करू शकत. आता चिन्मय थोडक्यात करतोय कॉपी, पण नाही आहे ओरिजिनल ते ओरिजिनल.
अजून एक प्रश्न विचारायचा की चिन्मय तुला, आता हे आपण नैसर्गिकरित्या करतोय ना याचा, म्हणजे जसं ती कासव वाळूमध्ये पुरते तसं आपण
हो हा आपण ते हा टेम्परेचर तीच लाईन आहे म्हणजे टेम्परेचर.
हा येस लाईन पण ते नैसर्गिकता ते नियम पाळतोय आणि तसं टाकतोय, पण कृत्रिम याचं प्रजनन होऊ शकतं, म्हणजे एखादी मशिनरी कुठे बनली आहे का किंवा ते बनवली जाऊ शकते का?
हो असं म्हणजे आता कोंबड्यांचं होतं ना तसं.
येस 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 तशी ह्या अंड्यांना आपण प्रजनन करू शकतो का त्यांचा?
पहिलं म्हणजे हे जे अंडे आहेत ना, हे कोंबड्यांच्या अंड्यापेक्षा खूप वेगळ्या प्रकारचे आहेत.
येस
कोंबड्यांचं अंड जे कसं कडक असतं तसं हे अंड नसतं.
ओके, आता बघूया आपल्याला चिन्मय अंड दाखवतो. मगाशी बोललो ना तुम्हाला जे वैशिष्ट्य आहे त्याचं.
हे टेनिस बॉल एवढं अंड आहे
हां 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 आपला जो कवटी बॉल असतो ना, लहानपणी आम्ही जर खेळायचो, आणि इकडे प्रेस झालंय, डॅमेज आहे काय?
आणि हे असं दाबतं हे नाही, डॅमेज नाही, हे अंड तसं आहे.
ओके हां हां हे बघा दाबलं पण ते फुटत नाही आहे.
हे बघ, कुठेही दाबलं तरी पण फुटत नाही, कारण हे जेव्हा वरतून खाली पडणार अंडी देताना तेव्हा ते फुटू नये म्हणून हे निसर्गाने केलेली किमी आहे.
ओके हां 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 किमी आहे, म्हणजे बाकी आपल्या कोंबडीचं जे अंड आहे ना ते प्रेस तर होणार नाही तुम्हाला, आणि प्रेस करायला जाल तर फुटणार ते पूर्ण.
हे पूर्णपणे प्रेस होतं, हे फ्लेक्सिबल.
तसं हे फ्लेक्झिबल आहे पूर्ण, म्हणजे आपला कवटी बॉल जो असतो ना सेम.
हा टेनिस बॉल जेवढा असतो ना तेवढा अंड आहे.
हां येस येस येस
त्याची बॉल पण असतात ना, एकदा टाकलं उडत राहतात ते थोडीफार.
हां हां yes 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 okay.
हा
तर आता एकशे तीस अंडी आहेत आणि आता ही वाळूमध्ये ठेवून काढलाय.
त्यामध्ये जेव्हा कासव अंडी घालायला येते ना तेव्हा अंड्यांसोबत ते विशिष्ट प्रकारची एक लाळ टाकते.
हां हां येस हां,
हा ती लाळ टेम्परेचर मेंटेन करायचं काम करते.
म्हणजे ती ओरिजिनल माती तू उचलून आणला.
हा ओरिजिनल तिकडची बाजूची सर्व माती मी घेऊन आलो.
ओके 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 त्याच्या बाजूची सगळी माती तो घेऊन आलाय, नाही तर त्या ह्या मातीमध्ये टाकल्यावर प्रॉब्लेम होऊ शकतो.
हा प्रॉब्लेम
ओके, म्हणजे त्याला ती लाळ जी आहे ना, लाळ मिश्रित वाळू आहे ती, कासवाची लाळ आहे त्याच्यामध्ये.
पिशी आहे म्हणजे आता जास्त घेऊन नाही आपण मोजायचे अंडे टाकतो ना, पूर्ण घेणार
हो <laughs> पूर्ण नको, विश्वास आहे. आणि नाहीतर मग तो मला वाटतं ना मोठा सिनेमा तयार होईल तो.
एकशे तीस आपण अंडी एक एक करून टाकणार म्हटल्यावरती
आता एक एक करून टाकणार, एक एक करूनच टाकायला लागेल, असं जाऊन ओतता येत नाही त्याच्यामध्ये. तशी काही डॅमेज होणार नाहीत, पण त्याला ती रचना जी करायची आहे ना ती आता तो कसा करतो ते बघूया, थोडक्यात दाखवतो.
नाही. ते पहिलं आपण थोडीफार माती टाकू त्याची.
येस, बॉटमला माती टाकली थोडीशी.
आहे माती खूप आहे पण मी ती खाली घेतली कारण पहिली वर होती ना माती, खाली घेतली.
येस येस आणि ती लाळ मिश्रित जी माती माती आहे ना, कासवाची लाळ असणारी माती, ती त्याच्यात ॲड करतोय. आणि त्याच्याबरोबर आता सोबत चार अंडी ठेवलेत.
दाखव दाखव नाही खाली.
हां चार अंडी ठेवलेत. आता त्याचा घेर एवढा नाही आहे का माझा फोन आतमध्ये जाईल. ठीक आहे, वरूनच दाखवतो.
विशिष्ट प्रकारचं अंड आहे,
हो, सो फायनली आपल्याला मिळालं ते वेगळं अंडा, आणि त्यात काही नाही मला वाटतं ना, पोकळ आहे का?
वेगळं अंड आहे. हे बघ, नाही आतमध्ये फक्त मंडूळ जे म्हणतात ना मेन भाग तो नाही आहे, तरी पण आपण आतमध्ये टाकणार आहोत.
हां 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 ओके, मग
हे बघ अंड असं आहे आणि हे भेटलं असं सापाचं अंड सारखं
येस, वेगळं अंड.
वेगळं आहे, म्हणजे एका दुसरा होऊन जातं.
मग याच्यामध्ये आतमध्ये जे पिवळा बलक असतो ना, बलक, हा बघा इकडे बलक दिसतोय साधारण, आणि ह्याच्यात काही नाही आहे, पूर्ण व्हाईट आहे, सफेद रंगाचं आहे पूर्ण.
हा याच्यामध्ये दिसतोय बघ पिवळा, हा थोडाफार त्यामध्ये नाही.
तरी पण ते आपण हे वरती ठेवू आपण, यामधून काही होणार नाही, पण दुसऱ्या पिल्लांना त्रास होऊ नये म्हणून आपण वरती ठेवू.
ओके,
हे बघ, हे पण तसंच आहे, याच्यामध्ये मंडूळ नाही आहे,
येस, एक मिळालं, अजून दुसरं एक. ॲक्च्युली याच्यामध्ये काही नाही आहे, त्याच्यामुळे त्यातून पिल्लू बाहेर येणं काही शक्य नाही, पण बघूया.
ते पण आपण ठेवणार आहोत. आणि ती माती होती लाल ती आपण टाकली.
चला, फायनली वरची लाळीची माती पण वर टाकली आणि आता बंद करणार.
ते मगाशी हे इल्ले वन ह्याच्यावाले तांदळवाले
आपण जास्त माती प्लेस करणार नाही आता,
येस,
हे घातले.
मार्किंग.
मार्किंग आपण करणार. हे आमचं भेंड्याचे साईडला लावले,
मग आता साधारण कुत्रा वगैरे इकडे आला त्याला वासाने समजणार का आतमध्ये काय आहे ते?
समजलं आतमध्ये आहे पण
ओके,
गेल्या टायमिंगला आमची कोल्ह्यान खाल्यान त्याची.
हां, लास्ट टाइम कोल्हे आलेले रात्रीचे.
आता इकडे पण आता कोल्हे येतच राहणार. त्या दिवशी पण मला इकडे मी कासव शोधायला आलो तेव्हा दिसले.
फायनली आमचं काम संपलं. संपलं नाही म्हणता येणार कारण आज
संपलं नाही आहे, पण आता ऊन खूप तापलंय ना, त्यामुळे थोडंफार जे मेन काम होतं ते आपण केलंय.
येस, ओके, बेसिक केलं आणि आत्ता पूर्णपणे ना त्याला डबल प्रोटेक्शन, म्हणजे अजून एक जाळं.
आता फक्त डबल अजून एक जाळं लावायचं ना, आपण इकडे यामध्ये मा- माती टाकणार आणि पूर्णपणे पॅक करणार, म्हणजे कोण जाऊ नये.
हां हां, ओके,
आता आपण नवीन दुसरं जाळं आणणार आहोत, जे बाहेरून लावणार आणि ते खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे काही होऊ शकत नाही.
येस, डबल स्ट्रॉंग आहे.
हा आपला एंट्री पॉईंट असतो जाण्याचा, तर आपण आता एक्झिट करून घेऊ. चल,
हां, चला,
आता आपण हे पूर्णपणे बांधून घेतलं आहे आणि संध्याकाळ ताकद आपण पूर्णपणे ओके करूया पूर्णपणे.
ओके,
आणि जर आता पुन्हा अंडी कुठे भेटली तर हे एक घरट आहे आणि याच्या बाजूला आपण तीन ते चार घरटी भेटली तर आपण करून
बाजूला अजून चार पाच बसणार ते याच्यामध्ये. आवर्जून बघायचं आहे, ह्यातून येणारी पिल्लं सेम हीच, दुसरीकडची नाही, ह्यातून येणारी पिल्लं.
हा सेम. हे बघा, मार्क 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 दाखवून ठेवतो हे बांधायला टाक.
आता बघितलात, मार्ग दाखवून ठेवतो तुम्हाला. बघा ह्या साईडला आहे ते.
हे बघा, काठी लावलेली वरतून घे ना, वरतून.
ओके, काठी लावलेली आहे. आणि ह्या कॉर्नरला इकडच्या गजबा बेंड.
हो, हे बघ बघ, हा.
ओके,
तर आपण जे मेहनत केली ते मेहनतीसाठी तरी लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.